पुण्याचा बॉस म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या निलेश घायवळला कुस्तीच्या फडात जाऊन कोणी कान फाडला? निलेश घायवळच्या कानाखाली जाळ काढणारा पैलवान कोण? पैलवानाने सनकन निलेश घायवळच्या कानाखाली मारली आणि हलगीचा आवाज थांबला. पैलवानानं का मारली असेल निलेश घायवळच्या कानाखाली? अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील सोनेगाव येथील निलेश बन्सीलाल घायवळ उच्च शिक्षणासाठी पुण्यात आला. कॉमर्समधून मास्टर पूर्ण केल्यानंतर त्याची भेट पुण्यातील कुख्यात गुंड गजानन मारणे याच्याशी झाली. सुरुवातीला त्यांच्या टोळीत राहून गुन्हेगारीचे धडे घेतले. लवकरच त्यानं आपली टोळी उभी केली आणि कोथरूड सुरतवाडीत स्वतःचा प्रभाव वाढवला. 2003 साली दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची हत्या करून त्यानं पुण्यात स्वतःची दहशत निर्माण केली. एका कुस्ती स्पर्धेत एका पैलवानानं निलेश घायवळच्या कानाखाली मारल्यानं साऱ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पाहुयात या घटनेची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Puneprimenews. Pune जिल्ह्यातील गुन्हेगारी क्षेत्रात दबदबा असणारा कुख्यात गुंड निलेश घायवळ याला 11 एप्रिलला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. भूम तालुक्यातील आंद्रुड गावात यात्रेनिमित्त भरवलेल्या कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडला. आंद्रुड येथील ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त ही स्पर्धा भरवण्यात आली होती. निलेश घायवळ यानेच ही स्पर्धा आयोजित केली. 11 एप्रिलला रात्री कुस्ती सुरू असताना निलेश घायवळ हा पैलवानांना भेटण्यासाठी कुस्तीच्या फडात आला. यावेळी प्रसिद्ध कुस्तीपटू थापाची कुस्ती सुरू असल्यानं कुस्तीच्या मैदानाजवळ कुस्तीप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. याच गर्दीचा फायदा घेत त्याच वेळी तिथेच उभ्या असणाऱ्या एका तरुण पैलवानानं निलेश घायवळच्या कानाखाली लगावली. यानंतर कुस्तीच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला होता. पैलवानानं निलेश घायवळ याला मारल्यानंतर त्याचे सहकारी मदतीला धावून आले. त्यांनी संबंधित पैलवानाला चोप दिला. मात्र या सगळ्या गोंधळात हा तरुण पैलवान घटनास्थळावरून निसटला होता. त्यामुळे तो नेमका कोण होता हे स्पष्ट होऊ शकलं नव्हतं. पोलीस या तरुणाचा कसून शोध घेत होते. या तपासादरम्यान निलेश घायवळ याच्यासारख्या नामचीन गुंडाच्या अंगावर हात टाकणाऱ्या तरुणाचं नाव आता समोर आले. सागर मोहोळकर असा हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नानज गावचा रहिवासी आहे. तो पेशानं पैलवान असून शुक्रवारी रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील आंद्रुड गावच्या जत्रेला उपस्थित होता. निलेश घायवळ हा फडातील पैलवानांना भेटत असताना सागर मोहोळ हा गर्दीतून वाट काढून पुढे पोहोचला आणि थेट त्यानं निलेश घायवळ याला मारहाण केली. मात्र सागर मोहोळकर याने निलेश घायवळ याला मारहाण का केली याचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. परंतु निलेश घायवळ आणि सागर मोहोळची सध्या धाराशिव आणि पुण्यात चांगलीच चर्चा रंगली. मात्र अशा प्रकारे एका कुख्यात गुंडावर भर मैदानात हल्ला झाल्यानं एकच खळबळ उडाली. या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
दरम्यान सागर मोहोळकर हा ठरवूनच त्या ठिकाणी आला होता का? तसं असेल तर त्याने घायवळ त्याच्या मुलांसोबत असताना त्याला मारण्याची डेअरिंग का केली असावी? पूर्वनियोजित नव्हतं तर मग कुस्ती आखाड्याच्या ठिकाणी असं काय घडलं की त्यानं आखाड्यातच येऊन मारलं? असे अनेक प्रश्न आता उपस्थित झाले. आम्ही इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.